Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
मांजरी परिसरात मेफेड्रॉन एमडीची विक्री करत असताना अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या पथकाने एका तृतीयपंथीयासह तिघांना अटक करून त्यांच्याकडून तीन लाख रुपयांचा एमडी जप्त केला आहे. मेघा जगताप, स्नेहल उर्फ गणेश बाचे आणि सलमान शेख अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक सुनील रामानंद यांच्या नियंत्रण आणि देखरेखीखाली विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या अधिपत्याखाली अंमली पदार्थ विरोध टास्क फोर्सची स्थापना केली. अंमली पदार्थांच्या व्यापारास आळा घालणे आणि अंमली पदार्थ सेवनाची सवय लागलेल्यांचे पुनर्वसन करणे असा या टास्क फोर्सचा उद्देश आहे. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स कोल्हापूर कृती विभागाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे पुणे शहरातील हडपसर, वानवडी, काळेपडळ भागात पेट्रोलिंग करत असताना मांजरी ते पंधरा नंबर चौक रोड येथे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रोडच्या कडेला दुचाकीवर एक महिला आणि एक तृतीयपंथी संशयास्पदरित्या मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यांची अंगझडती आणि घरझडतीमध्ये तीन लाख रुपयांचा साठ ग्रॅम मेफेड्रॉन, वजन काटा, दोन मोबाईल, दुचाकी असा चार लाख एकतीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा माल जप्त करण्यात आला. हा मेफेड्रॉन कोठून आणला याबाबत मेघा जगताप हिच्याकडे चौकशी केल्यावर तिने सलमान शेख याचे नाव सांगितले. त्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याविरुद्ध हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.